नमस्कार मंडळी, the Gearshifter व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल जसं आपण व्लॉगमध्ये सांगितलं की आपण चालणार आहोत कुठेतरी, प्लॅन करत होतो. सो मी, संदीप आणि उमेश आम्ही आलेलो आहोत आता डिगवळ्यामध्ये.
उमेश.
उमेश आम्हाला घ्यायला आला होता घराच्या इथे, त्याच्या बाईकवरून आम्ही आलो तिघंजणं. आणि जायचं आहे आम्हाला आता शिवडावला ना, शिवडावला एक धरण आहे तिथे जायचं आहे.
हां.
तर त्याआधी आपल्याला डिगवळे गावात एक स्वामी समर्थांचं एक मठ आहे, मंदिर आहे, तिथे जाता जाता म्हटलं पाया पडून जाऊया. हे बघा, आणि अजून बरीचशी मंडळी येणार आहे, ती पण आली आहेत काय पुढे आहेत, त्यांना आता कॉल करू, तोपर्यंत पाया वगैरे पुढे येते मंदिरात स्वामी समर्थांच्या.
हो, पुढे आहेत.
स्वामी समर्थ. हे बघा, इथे बरेचसे फणस पण लागलेले आहेत. हा बघा, फणस आहे इथे. तर स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता चाललंय, बाकीची मंडळी तिथे येत आहेत, तिथून आम्ही जाणार आहोत पुढच्या दौऱ्याला. तासभर आपल्याला लागेल पोहोचायला. आणि बाकीची अजून मंडळी, मित्रमंडळी आहे तिथे. दोन बाईक आहेत, एकूण टोटल आपल्याकडे 3 बाईक आहेत आणि मंडळी बरीचशी आहेत, मजा येणार. चला तर मंडळी, जवळपास 1 तास लागला आम्हाला यायला. म्हणजे आम्ही कनेडीत थांबलो होतो, थोडा नाश्ता वगैरे केला, वडापाव वगैरे केला आणि थोडे घेऊन आलो आहे इथे खायला. सो ही आहे शिवडावला पोचलो. इथे गाड्या पार्क केल्या सावलीत आणि इथे असं एक गणेश घाटसारखंच बांधलेलं आहे. आणि आतमध्ये हे बघा बरीच पोरं आपली. आणि हे लोकं म्हणतात आतमध्ये khube मिळतात. khube म्हणजे आपल्या ज्या शिवल्या असतात, शिंपले खातो आपण, त्याचाच एक प्रकार असतो, तसंच तेच त्या गावी त्याला khube म्हणतात. कोण काढता पहिला?
हा.
कोण जाता पाण्यात? कोण जाता?
हे पाण्यात कोण जात?
जा गण्या, जा, काढ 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 बघूया,
पुढे बदलतो
काढ संदीप ती बघूया.
तो. हा काय मेलेला काय माहित.
बघ तरी.
अरे नाही रे, नाही मेले, खाल्लेलो आहे.
नाही बघा असं असतं. ते बघ, थंय काहीतरी होतं बघलेलं आहे पण हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
तिथं दाखव, फोटो दाखव तिथे. हे मोबाईल दाखव.
काढ.
नाही रे, खाल्लेले कोणी तर टाकले सगळेच बघते थांब.
बाजू का बाजू कुठे बाजू काय काय खाल्लेले आहे. हे बघ, हे का, हे का, हे बघ, हे घाल हात हळू. हे बघ, हा दोनवले खाल्ले, दाखवते हाडे खाल्लेले दाखव.
हे बघा असे असतात. ते खाल्लेले आहेत.
खाऊन मेलं टाकलं या का.
हे गावाचे नाही, आतमध्ये गावतील.
आतमध्ये भेटते.
हे एक ती एका बाजूला ते खाल्लेले आहेत.
आणि कपडे चेंज कर.
तर आता ऑलमोस्ट 12 वाजले.
काल इथं कोण नाहीये.
तर आता आम्ही बघूया पाण्यात जाऊया, जरा गरम झालोय तर जरा थंड होऊया. <laughs> हाय संदीप, गावले काय रे? हे लोक अजून खूप शोधतायत तिथे. अजून एक 10-15 मिनिटं झाली आम्हाला, आम्ही शोधतोय मगापासून, एक पण मिळाला नाही. मिळाला तर मिळाला, नाही तर आंघोळ करून जाऊ. <laughs> पाणी जबरदस्त आहे, मस्त एकदम छातीपर्यंत पाणी इथे. आता पिशवी ठेवली, मोबाईल सांभाळून आम्ही इथे पाण्यात ठेवलं, कारण परत तिकडे जाऊन बाहेर परत सारखं सारखं जायला लागेल, त्याच्यामुळे हा मोबाईल या पिशवीत ठेवलेला आणि या झाडात इथे अडकवून ठेवलेला. आणि एक पिशवी आणून ठेवलेली कुब्यांसाठी. अजून तिथे उम्या शोधतोय. उम्या गावले काय रे? <laughs> हे लोक इथे झाडावरून उड्या मारते. जबरदस्त पाणी आहे बघ, व्ह्यू तर एक नंबर. पुढे अजून खोल आहे, म्हणजे गळ्याच्या पण खोल आहे. इथेच बघा एवढं पाणी आहे. अरे उडी मारतास काय? थांबिले. हा
इकडे पुढे घाल जरा.
लांब मार.
काही ना वरणाच मारू गळतच लांब. हे करू का धाव गाव.
अडकलो अडकलो, एका लागला.
हा जिवंत.
मध्ये बारीक भेटत.
ते लगेच खाली
अडकल्यासारखे होतं ना ते, खालची नको ती काढू करते. हे बघा याने जांभळं काढले. चला हे बघा इथे बरीचशी जांभळं आहे. आंघोळ करता करता जांभळं खातलो.
ए इकडे तो वरतो काढ, मोठो आलो, मोठो आलो तो वरतो, हा वरतो तो आलो.
दाखव गण्या, बरीच ती कच्ची आहेत.
इकडे तो आलो काढ वरतो.
काल आम्ही मरणाची खालो.
हा तो
काय रे? हा मस्त आता सावली इली हा. काय व्ह्यू वाटतं यार, जबरदस्त.
उडी मारते वा.
हा ह्यानं बघ किती आणल्या ना उम्यान.
नको नको आपटाल आपट. हे करू गावात
ह्याच्या हातात संदीपच्या.
ही पिकाक नाही
कडक असतात ना ते जाऊ बरोबर.
ही बघ, ही का
हो खात.
ही पिकली आहेत रे बरी.
मस्त.
काल आम्ही लय खालो.
ती जांभळा होती.
नाही भेडसाच होती,
हे वेडचा होत.
हा भेडसात खालो.
भेडसाच होती, बरी होती. पण पिशवी जाम सांभाळून ठेवायला लागते. पिशवी भिजली दादा. नाही भिजाक नाही, भिजात म्हणून असे हातात पकडले.
दुसरी उडी मारू त्याच्यावर ना.
जा. काय नाही हा त्याच्यावर
ही मजा अशी रिसॉर्ट बिसॉर्टला पण नाही काय, एकदम असा नदीच्या बाजूला बघा
नाही.
हा त्या काय
जांभळा बिंबळा काढून पोहतो पण आणि खातो पण.
जाऊया.
होईयच जांभळा येवा.
ते वर रे खैसून.
ओके, घेऊन ये म्हणून कोणी सांगू नका, फक्त होई तेवढी येवा आणि खावा, काय होई ती नेवा, पण घेऊन ये म्हणून सांगू नका.
खावा.
हे गाणे.
असं मुंबई अजून तिकीट नाही गावात अजून.
आम्ही येतो मुत्तीला.
आमचे वांदे आहेत.
मी हातात घेऊन कंटाळलो त्याचा बघ काय
सामान काय.
धर धर.
चला आता आंघोळ करतो जरा, जरा मोबाईल ठेवूया बाजूला आणि जरा या निसर्गाचा आनंद घेऊया आपण.
तेका घेतलंय ताबडतोब. काय म्हटलं?
तर म्हणजे आम्ही पोहत पोहत आलो इथपर्यंत असे. आणि हे इथे जांभळाचं झाड आहे, म्हणजे भेडसाचं ते.
अरे खै गायबच झाली.
अरे इबो पुढे.
आणि इथे अशी जराशी मोठी मोठी जांभळं आहेत. हे बघा, ह्याने काढली आहेत, दाखव. आणि आम्ही असे असे झाडावर बसलोय
अरे इतर पुढे हात सोड ना.
थोडासा.
आणि पुढे होतोय.
हे वा
वर इल्लो वा.
वा, वरती गेल्या बारक्या.
हे गाणे काढलेली तर ती घे ना.
अरे घे, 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 घे. अरे काढलेली तर ती.
काय व्ह्यू आहे यार, जबरदस्त. हे लोक वरती गेले, ते लोक वरतून एक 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 डळी खाली टाकताय आणि ती आम्ही बसून खातोय. उम्याकडे गेलो.
हा हाय हाय, मी इकडे
ठीक आहे.
मज्जानी लाईफ दे.
येतो, मी खाली येतो.
हे एक डेळी दे सपली.
ते घ्यायची, धुचायची
एक नाही ती बघ, ती मर ना,
अरे गण्या
आणि अशी.
ती बघ, ती पुढे ती टाका.
हो बऱ्याच अरे ती एक डेळी दे.
हा ती बघ, ती बघ.
हा बघ.
हा
अख्खी एकच आहे काय दोन
एकच
नाही, एकच.
एकच आहे ती काय.
बाबा माझ्या.
एकाच फाडशे पाडा.
<laughs>
हा नको.
ए घ्यावा
येवा हळू खावा.
हा हा ना.
बॉयज, धूप पण खा लो,
ए इसल्या इसल्या
हा
जितना खाना है उतना खा लो,
भाई उभं राह आणि तडे उडी मार.
वापस मत मागू. <laughs>
वापस मत मांगो.
वा केवढी आणली मस्त, फुल एकदम मज्जानी लाईफ. हा
kokani माणसाचं आयुष्य सुंदरच असतं.
फक्त त्याला कोकणात यायची वेळ
हे मी वर चढतोय रे.
हा हा
मिळाला पाहिजे बस.
वाय
हा बा बघ, हा चढतोय बघ.
हा
मोडशी मेला तो डेव.
फुल ट्रेन एकदम. हा हा एक एक असे टाकतायत वरून बघ.
गाडीकडे तू जा.
कोण मारता आहे की नाही?
हा चौकाश रे. हे बघ पडतायत बघ किती. हा भारी आहे ते, धुवायचे <laughs> काढायचे धुवायचे.
तुझे काय काल खालो होतं असेच
हा आता झालं.
आता मगर येणार आहे इकडून.
ट्रेन इलेक्ट्रिक मॅन.
राहण्याला घेऊन जाईल.
हे बाकी काही नाही, गाडी बिडी घेऊन जाते चावी खडक कोणाक माहिती होय.
गाडी.
हो
<laughs> गाडी आम्ही ठेवल्या तिकडे आणि नाश्त्याला वडा वगैरे घेऊन आला.
ए गपलं
उगाच आणला होता वाटतं ह्यांना पोट भरला.
मस्त
संदीप भाई. <laughs>
कोण मारता रे तो?
पाण्यात ना हात वर जात ना.
अरे नको रे.
काय रे
त्या चटणीवर आता आपण खाऊया. म्हणजे जरा सगळी मंडळी असली की जरा मजा येते काय, की जरा वनभोजन सारखी मजा. तर आता खाऊ आम्ही आणि परत जाऊ पाण्यात.
तुला आहे
होय
<laughs>
झाला पण तुका दिल्लय मला ह्यो काय
तर मगाशी आपण प्रत्येकाची ओळख करून दिली नाही. तर हा उमेश, संदीप, विघ्नेश,
विघ्नेश, परेश.
गणेश. गणेश.
हे दोन गणेश आहेत आपल्यासोबत. <laughs> तर वडापाव खाऊया, चला.
चटणी घ्यावा. होली चटणी दिल्या ना ना.
हा हा केळीच्या पानात आहे बघा, एकदम गावी आल्यावरच सगळे फील करायला मिळतं.
हे काय दिले ना?
हा काय हा? तो एक वेगळा वडापाव होता तो.
अच्छा.
पिशी गावतली मोबाईलचीच होती ती.
अरे असतली गावतली.
तर आता हे आम्ही खाऊन घेतो आणि थोड्या वेळाने भेटू. तर म्हणजे आम्ही आता जरा खायला बसलेलो आणि इथल्याच गावातले काका आले आंघोळीसाठी इथे. तर त्यांना बोललो आम्ही, आम्हाला खुबे मिळत नाहीत तर तुम्हाला मिळतात का? तर त्यांनी लगेच एक 2 मिनिटात शोधून दाखवले. दाखवा का?
या पुढे या, पुढे या.
आम्हाला मगाचपासून झाली एक अर्धा तास झाला आम्ही शोधतो, आमका एक पण नाही गावात. घे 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 रे.
पुढे पट्टीच लगेच जाऊन येतो तो. खायचो ना आणि काकान काहीतरी तरी तो तुमका गावले थांबा नाही इले.
हे बघा खुबे, हे बघा. ह्याच्या आता कसे बनवतात माहिती आहे, उकडतात आधी गरम पाण्यामध्ये, तेव्हा ते उघडतात आतमध्ये, भारी लागतं मस्त. 2 भेटले बघा,
आम्ही फक्त नजरेन वरतून बघित जातो. नजरेन काय नाही गावात.
क्या बात आहे. चला आलो तर बघायला तर मिळाले, कारण आपली मंडळी शोध होती त्यांना काय मिळाले नाही. पण हे दोघं तिघं जण आधी आले होते 8 दिवसापूर्वी, तेव्हा त्यांना मिळाले. तुमका 8 दिवसापूर्वी मिळालेले होते ना? आता कायच नाही, आता खाल्लेलेच होते सगळे. 2 मिळाले, बघायला तर मिळाले. बघा कसे आहेत. आणि ते एक अजून एक काका गेलेत, ते शोधतात.
3 hours later.
तर मंडळी अंग वगैरे करून झाले आणि ते मगाशी ज्या काकांनी 2-4 खुबे काढून दाखवले, तर आमच्या पोरांका जरा जास्तच जोश इलो. तर पोरा गेली तिकडे एकदम कोपऱ्यात आणि एक मला वाटतं 12 वाजता आम्ही आलेलो आणि 1 तास तर आम्हाला काय आम्ही टाइमपास करण्यात गेलो.
नाही, काय नाही.
त्यानंतर त्या काकांनी दाखवल्यानंतर पोरांका एवढं जोश इलो की त्यांनी 2 तास फक्त खुबेच शोधले नाही. आणि बघ खुबे बघा किती भेटले, एवढे खुबे मिळाले आहेत आपल्याला. हे बघा संध्याकाळची सोय झालेली आहे आजची. हा
कसे खायचे ते सांग.
हा कसे खायचे कसे तू सांग, तू खातलं मला नाही माहित.
कसे खायचे मला नाही माहित.
आता हे गरम पाण्यात टाकतलं, उकडत ठेवायचे. आता प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आपल्याकडे कोकणामध्ये कसे हे गरम पाण्यात जर गरम करायला ठेवले की ते उघडतात. त्याच्यानंतर काय काय ठिकाणी फक्त त्याच्या आतलं जे मांस असतं हे बघा हे असं तेच काढतात, किंवा काय काय ठिकाणी एक साईड काढून त्याची एका साईडमध्ये मांस असतं तेच शिजवतात. म्हणजे थोडं बटाटे आणि काजू टाकले तर अजून जाम भारी.
हा,
तर काजू टाकून थोडंसं कोकम वगैरे टाकून वाटप बिटप टाकून एकदम भारी काय. हो मग आता हे लोक आता संध्याकाळी <laughs> तर संध्याकाळी ताव मारतले सगळे.
एकच नंबर.
सो आजचा एकंदरीत मजा आली, तर पोहायला मिळाल्या, सगळ्यांसोबत मजा आली. तुम्हाला कसं वाटलं?
मस्त.
हा
एक नंबर.
एक नंबर.
<laughs> सो रजा घेऊया इथेच, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.